नमस्कार मित्रांनो, आली बाबा फायनली घरी आली आणि ही तयारी केली. स्वयंपाक पाणी आज दोघींनी मिळून सगळं केलंय बघा. आम्ही दमलो मस्त चालत जाऊन येताना घालवलं. त्या दादाने तुम्हाला सांगितलं, त्यांना व्हिडिओ मध्ये नाव सांगायचं आहे त्यांचं, त्यांनी घालवलंय. आणि आलो बघा आता मग दमल्यासारखं झालं, पण आता हे केलं नवऱ्याच्या शब्दाला मान देऊन हे केलं एवढं हो का नवऱ्यासाठी. ही फुगं फुगवलं, की हॅपी बर्थडे आणलं असलं ती वाजवायचं आणलं तेव्हा एकाच भाऊच्या हातात दिलंय ती. एकाच भाऊला सुद्धा आम्हाला घालवायचं म्हणलं तर माघारी आलं डिगीजीसनं, पण आम्हाला नेलं नाही. पण आम्ही गेलोच की कस तरी, इष्टी सुद्धा भेटली नाही. तुम्हाला काय सांगायचंय, इष्टी सुद्धा भेटली नाही, अक्षरशः चालत गेलो आम्ही. आणि पुन्हा येताना बघा त्या दादाने घालवलं, असं सांगितलं असं असं आहे म्हणून का मग त्यांनी आम्हाला इथपर्यंत दोघीला बी घालवलं. आणि एक मेन गोष्ट म्हणजे ही नाही दादा येतो म्हणलं आलं नाही तर, पांडू दादा येतो म्हणलं आलं नाही तर, खरं लय म्हणजे लय वाईट वाटतं एवढं. मी तिथं घालवा येत असं त्यांना म्हणलं चला आमच्या घरी पाहुणे यायच्या, ती नाही दादा यायच्यात, हे यायचंय ती यायचंय, फरशा पुसायच्या त्या. आणि येऊन दिवस मावळस तर येते नाही म्हणून कणा कणा दोघी दुई कोण पुसतो या, दोघी दुई कोण पुसतो का तर मला सांगायचं लय कामाच्या आज वाडात आणून ही फिरायची जायची माहिंदाळी वाडात केली, पण काय कोण आली नाही ती. असू दे, आपल्या नवऱ्याची हवस आपणच करायची. नवऱ्याला हवस काय होती, मी चालत जाऊन केक आणावा, तर तोच नवऱ्याची माझ्या हवसने मी अर्धी भेटली आहे का नाही हो? हा आणला केक एकदाचा, मी बी आणलाय, जावनं बी आणलाय, बाबा पेड्याचा बॉक्स आणलाय. आणि त्यांनी सकाळी सांगितलं मला पस्तीस वर्ष पूर्ण झाली, तर त्या बाबाला म्हणलं तीनचा एक आणि पाचचा एक आकडा दे, आम्ही असं जुळवून लावतो एकाला एक चिटकून पस्तीस करतो त्याचं. आणि तेव्हा ती आणलं या. आणि हे फुगं आणलं काय असलं, आणि हे बी आणलं काही हॅपी बर्थडेचं. ती ओवलं ते सुट सुट होतं बा, दुरी एक दिली त्याला, आणि त्या दुरीत वळून बघा ती पिलिंग तर आपल्याला काय ठेवायचं मोबाईल. हॅपी बर्थडे सकाळी कोणी कोणी पाठवलेलं ती बघितलं, हॅपी बर्थडेला आधी येस हाय य हाय, पुन्हा दोनदा पी हाय, ही बघितलं तेव्हा ते तसं वळून लावलं या. आणि वाय डबल आलतं एक, मग ती लावलंय बघा असं. या की हो, या. तर त्यांचा बंधुराज बी आबा बी आले ते इथं आले, ते सगळे आले, ते फक्त जावाचीच कमी आहे.
चला करा बर्थडे चला. या विकासराव या बापू.
ती झाकून ठेवते या. ती म्हणली मी झाकून चुकून ठेवते तर तयारी कर म्हणली मला.
या. ए पूजा केक आण की.
तिनं बी आणलाय तेव्हा केक. तिनं काय केलं म्हणली मी पांढरा केक आणलाय म्हणून उघडून बघितला हो का, ही चॉकलेटी माझा उघडून बघितला, म्हणली तुझा चॉकलेटी आहे, पांढरा घेऊन गेलती ती.
आणि तो ह्याच्या बस ह्याच्यावर बस.
चाकू कुणी घेतला? ह्याच्यावर बस तू इथं केक कापाय, तुझ्या मोहरे केक ठेवायचा होता.
ही ही केप तू का ह्याच्यावर बस.
बापू ये तू बी, तुझा बी बर्थडेला आपण केक आणू.
बापराव ये. बरं त्यांच्या
ते काय आहे तुझ्या हातात चाकू? हा बस तिथं त्याच्यावर,
ही ही
तू घेऊन बस इथं. हा चाकू घेऊन इथं बस.
ए बापूर एकदा बांधित नाही मोने म्हणता बांध बापूरे इकडे इकडे
राहू दे बापूला कुठल्या मुने राहू दे बापूला.
आणि ते आण बाकीचा.
नको राहू दे, राहू दे.
पुढची घसरून पडची.
थांब लगेच हे करायचं.
आरती लावली नाही मी अजून.
बापराव ये ये इथं पुढे ये.
हात लावून खेळा काढूया रे बघलेलाच काढून ठेव.
हम्म साईडला काढायचं.
माझ्याकडे दिले बघा वाजवाय कन्सर्ट.
आबाय आबा.
पडायचा का ठोकर?
तिकड ठेव.
वेगवेगळे केक आणले
ते तुमच्या बायकोनं आणलाय तेवढा येतो सुद्धा पांढरा ती तिला बी आवडला मला म्हणलं की बाई.
एक बा एक बाप एक बापरावला आणि एक मला.
बापू डब्यावर जात.
हा ना बापराव
एक आनंद आहे.
आणला एक मी लई बुडे बाय दोघायामध्ये. हे तू सांगते बापू का. हा थांब जरा. त्यानं कापा हे आता ना हे हातात चाकू धर.
बाबा आधी
तो फुगं पडणार केक कापायचा तू.
गुडल्या दरवाजा वाऱ्या जाते.
हा ए अनुला कुंकू लावा र.
आहे का कोणाच्या बर्थडेला अशी तेच केली मी. हे पस्तीस काढ की कुठल्या त्याच्यावर लाव. एकावर तीन लावून एकावर पाच लाव.
असं असतं.
<laughs> हा एकावर तीन लावायचं आणि एकावर पाच लावायचं. ओवळत आहे
हो हो तू तुझा मान आहे पहिला.
माझं कशाचं काय, माझं काही तर लगीनाला बसायचं तांदळाला.
आता डबल लावायचे काय तांदूळ.
हाऊस झाले.
दिदा इकडून धर की असं.
ते काय एका जाग्यावर हालच ना. हात ठेवावा डोक्यावर साहेब, गंध वाढताना हात ठेवा काय आता तरी.
साहेब कटाळा येईल बरं दार धरून.
आणि आम्ही कटाळू नाही एवढं तुमच्यासाठी करू.
बापाला बी लाव काय.
ए त्याच्या बापाला लावा पहिल्यांदा.
म्हणलं आता दामाटी भरावं
आणि त्याला लाव आणि त्याला तिकडं लाव माझ्या.
सारे तुमचीच आहे की ना, आमचं कोण आहे कोणा ठाव.
हम्म. हा कापाय
पाय काय पडायचा इथं. धर.
पल्ल्याला चांगला असतो.
कोणी लावलं ही पाच? हा?
आणि तू तीन कोणी लावले मग?
इकडे बघा रे.
आपल्या कोण लावते असं?
इकडे बघा इकडे.
तर मेणबत्त्या पेटवती बघा, काय पेट ना की पेट ना कसं
काडी पेटून पेटव की.
आयला आटो बाबला सुद्धा एवढी भेट नाही.
इथं भेट नाही, मी पेट नाही.
पुढं
पोरांना फक्त चालते मी बोलला बोलतोय.
ए माग बाबा
मागं सरा जरा.
तर वात मोठी पाहिजे.
पेटलं. हा, म्हणा म्हणा म्हणा.
Happy birthday to you. ए ओय, चाकू दे पप्पाच्या हातात.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you भाऊजी.
म्हण की पप्पा, म्हणा की. खाल्ला केक.
चारा गेला का ना चारा उठून.
थोडा घे, थोडा घे.
बापाला म्हणजे बघायला चाकू
बापरे, आता
आता कसं करत
धरा. कोणी केलं?
इकडे बोलू नको, तिकडे तिकडे लांब लांब.
फुका की त्याला, फुका की तुम्ही.
कशाचा बर्थडे हाय फोडा रे पोरांनो.
हॅपी बर्थडे म्हणते तो ह्यांच्या अंगावर उडवायचं.
आई केक वर येते म्हणून इकडे बोलवलं.
ते कागद आहे ते फुकून निघते ते.
असं आहे रे.
चमकी नाही नुसती कागदाच आणलं होतं.
हवा कसा दामका लावलाय
<laughs> बर्थडे राहिला एकीकडे उडलं
लेकीने माझ्या.
बापूला चारणी.
इकडे.
त्याच्या कानाला लावा.
ए यार चला एका एका चाल एका असं.
बरं चारा, हा चारा सगळेजण.
तसलं लय चालू नका.
ए चमचा ना, अं, बापूच्या बर्थडेला कमेंट आली त्या चमच्यानं केक चारा म्हणून.
केक केक चारा केक केक उचल.
थांबा एकाच ध्यान दे इधर, इधर ध्यान दे. ए साहेब इकडे बघा. अरे माझ्याकडे बघा की,
दोन बोट लावा.
माझ्याकडे बघा. ए
ए
तसं काय बोलत नाही तर मी जर लावायला गेले असते म्हणजे मला कालवा केला असता. तर नवऱ्याला माझ्या पस्तीस वर्ष पूर्ण झाली.
माझ्या भावाला पस्तीस वर्ष पूर्ण झाली.
आता छत्तीसाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, त्यामुळं निलेश भाऊला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
म्हणून पस्तीस ला हटवून टाकलं.
आबा जो मी अजून चाळीस वर्ष हलत नाही धरती तुझी साथ पडत नाही अजिबात, टेन्शन घेऊ नको.
प्लेट आण जा दिदू, प्लेट आहे चमच्यानं प्लेट आहे
पस्तीस चाळीस वर्ष मला काय होत नाही.
सांडल सगळ्या ह्याच्यावर बाळा खाली टाकते.
बाबा अजून आहे की पैसे.
जोपर्यंत मी हाय इथं तोपर्यंत तुला काय काय पडू देत नाही, टेन्शन घेऊ नको.
अगं
<laughs>
त्याला चारा की पोराला कसं चालतं, आधी पहिला त्याला चारा.
नाही नाही, आई पोरं म्हणजे जीव आहे तिला का काय, पोरं आहे तर सगळं आहे ते.
हा सारं ह्याला टिपायला लावताय तुम्ही. बड्डे झाला का ह्याला?
असं लय क्रीम चालत चालू नको.
क्रीम नाही, हेच आहे, आईस केकचा आहे,
जर खाल्लं की
आईस केकचा आहे ते. आणते तुला.
आणि ते तुला काय खायचं यातलं?
तर आता ही घरभर पसारा झालेला आहे, कागदन बिगदन सगळ्यांना एकच चमचा सांगितलं होतं मी.
ठेवून जा चमचे.
आका तुला चालू काय फुल त्यातलं? मला खायचं तुला
बापून कुठे गेला?
दा.
बापू खाऊन फुगला.
बापू लय भारी चाकू.
मामाला दे.
तर सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतो, माझं आयुष्य चांगलं सुरळीत आहे.
बायको नाव चालत जा, बायको
आवा काय करताय?
फुगा फोडला कसा
फोडला ए
फुगा फोडतोय मग पुतोर फोडतोय.
खावा खावा.
खावा की थोडा तरी.
अरे माझ्यासाठी खा. हा कसा आहे, खा म्हणला खाणार घरी.
जर
आज यातलं मी पहिल्यांदा हसली बरं का, यांना फुगा काय फुटला.
आणि हसायला गेलं तर पिठा पडला कशा असते.
लगा हातानेच चालायला चारा की लागा.
केक किती पण केक खावा, सरत नाही पोरांना, किती बी खावा.
फुलं नको तसं.
इतकी गार आहे गिरा.
आईस केक आहे, आईस केक
धर दे दे धर तुला.
नाही थांबा, ते गॅसवर बसवून आणते आणा इकडं.
किती चालतो
गॅसवर ठेवू का मग?
लय गार आहे.
अहो ठेवून येते गॅसवर, आणा इकडं.
या सगळ्यांनी मित्रांनो केक खायला मस्त पैकी भारी आईस केक
अहो तुमचा बर्थडे तुम्हाला चारायला आलो, तुम्ही चारायचं असतं सगळ्याच.
सगळ्यांनी चाललंय.
एकाच भाऊला भाऊजीला ठरलं.
आबान माझ्या फुगा एक नंबर फोडला, काय करणार मी?
ती मोबाईल ठेव तिथं.
हे एवढं सरत नाही, लय घुमट आहे,
हा
सरत नाही थोडं.
अरे खा.
ए पोरे हे केक खा.
सोप्यावर बसलाय, घाण लावला, उतरा खाली दोघी बी.
खाली बसा बरं इकडं.
नाही आहे मी कुणाला काय म्हणत, घाण लावली तर मी काढते पुसून.
पुसणारी माहिती आहे की.
हो, आल्यापासून हाताला हात आहे का माझ्या?
दिले असते दोन चार शिव्या मनातल्या मनात तर.
तुला का देऊ कर शिव्या?
मी का बरं खावतोय शिव्या?
बोलणार होस तर खावार पोरानो.
लय झालं तुला केक.
खाली बस, बस खाली तिथं.
बापू खाली बसून खावा निवांत.
बसा खाली निवांत.
धरता आहे तुला केक?
खाते मी, खावा तुम्ही.
हम्म.
क्रीम नाही ह्याच्यावर, त्याच्यावर क्रीम आहे.
खावा खावा तुम्ही, राहू दे, मी खाते पण.
बघ तुम्ही.
क्रीम क्रीम लय खायची नसते.
अगं बाई धर की, तू म्हणजे माझा जीव आहे, तू होती म्हणून केक आला.
होय, गोड बोल घ्या आता, आता गोड बोल.
बॉडीगार्ड आलता माझ्या संग. नवरा आला नाही तर बॉडीगार्ड आलता माझ्या संग.
धर धर.
धर धर म्हणलं माघारी वळून केली खायला तर उडवून टाकला केकच.
हम्म.
पोरांनी चाकू कसा खाली फरशी लावलाय. हम्म thank you ताई.
खा. बर धर धर, संपल पुन्हा. हा
लय मोठे होईल तुमच्या हातनं खा.
धर धर खा, मोठी हो, अशी जाम झाली पाहिजे.
केक खा. झाला बघा अशा प्रकारे आमच्या आहोंचा बड्डे.
वरच्यापेक्षा ही चांगलं लागते. आणि जेवढं फुग चिटकवलं तेवढं सगळं खाली पडलं.
बघा किंवा मी लय मेहनत घेतली, तुम्हाला दाखवते बघ गुच्छा बी केलता मी. हो का तर काही बसला नाही तर. Happy birthday to you. गेला आता कुठे खायच्या फुग्याचा केक वर पडायला.
तिकडे जा, तिकडे जा.
सुटलं नाही, सुटलं सुटली त्याची पकड पकड.
नाही नाही, दोन तुझ्याकडे गेली, दोन तिच्याकडे आली.
काय आहे? मी आणलेल्या केक मधला खा की केक थोडा तरी. मी चॉकलेट पिलवर आणलाय बघा. हम्म काय आहे?
पोट पोटच फुगलं.
काय आहे?
अगं नवऱ्याला चारा सोडून ताय ताय लागलीच करायला इथं.
अहो ती होती म्हणून केक आला आज.
नवरा लागला पसून खायला इथं.
किती किती मोठा मला आधार होता माहित आहे का तुम्हाला तिचा आज?
बघा मित्रांनो कशी वाईट अवस्था आहे माझी. आता नको तसलं घेऊ मला.
हॅपी बर्थडे आहो, हॅपी हॅपी बर्थडे.
तसलं गाला लावायला मला.
आमच्या आहोंनी नवे नवे कपडे घातले, ते कसे दिसते ते सांगा.
दिवाळीला मी घेतले त्यांना कपडे.
होय होय.
मग माझी चॉईस आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आमच्या खा गेलं ते कसं केलं?
तोपर्यंत आमचा बर्थडे कसा झाला आता रास्ता पाय तर नवऱ्याला दाबायला लावणार आहे, कारण पाय लय दुखायला लागले ते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.